नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, राज्य कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीस मासिक वेतन देयक अदा करण्यासंदर्भात राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहे की राज्य सरकारी कर्मचारी यांचे सेवार्थ प्रणालीतील सर्वसमावेशक माहिती अद्ययावत करणे आवश्यक असणार आहे. त्या त्यामुळे यामध्ये कर्मचाऱ्यांचे मोबाईल नंबर, वैवाहिक स्थिती, आईचे नाव, वडिलाचे नाव, जोडीदाराचे नाव, पत्ता, पिनकोड या सात बाबीची माहिती अद्ययावत करण्यात येणार आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व जिल्हा कोषागार अधिकारी आणि सर्व उपकोषागार अधिकारी यांनाही काही सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामध्ये सद्यस्थितीत सेवा प्रणालीची माहिती अपडेट करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून वरील नमूद सात बाबीची माहिती पूर्ण करता येणार आहे. यामध्ये नवीन कर्मचाऱ्यांची माहिती अपडेट करता येणार नाही. याशिवाय उक्त नमूद सात बाबीची माहिती नोंदवणं बंधनकारक राहणार आहे. यामध्ये नमूद करण्यात आलं आहे की माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे मासिक वेतन देय तयार करण्यापूर्वी सदर प्रणालीमध्ये सदरची माहिती नोंदवणं अनिवार्य असणार आहे. याकरता आहरण व संवितरण अधिकारी सदर माहिती पूर्ण नोंदवली नाही अशा अधिकाऱ्यांच्या कार्यालयाचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीस देय माहे मे दोन हजार पंचवीसचे मासिक वेतन देयक यथास्थिती अधि अधिदान व लेखा कार्यालय मुंबई किंवा जिल्हा कोषागार कार्यालय किंवा उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारले जाणार नसल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. सदर कारवाई पूर्ण न केल्यास माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे देय मे दोन हजार पंचवीसचे मासिक वेतन देय अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय किंवा उपकोषागार कार्यालय येथे स्वीकारले जाणार नाहीत अशी बाब अत्यंत गांभीर्याने घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं शासन निर्णय झालेला आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.